ईद उल मिलादुन्नबीचा पर्व हा हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्माचा पर्व असून समाजाला अंधाराकडून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारा हा पर्व आहे. शांती, सभ्यता, नीतिमत्ता व मानवतेची शिकवण देणारा हा एक लोकोत्सव आहे. मोहम्मद पैगंबराचे जीवनकार्य, शिकवण, दिव्य उपदेश व संदेशांचं स्मरण करून त्यांच्या सदाचारी मार्गाचं अनुसरण करण्याची ही एक प्रार्थना आहे. पैगंबर हजरत मोहम्मद यांनी नेहमी शांततेचा संदेश देऊन मानवतेचा पुरस्कार केलाय. त्यांचे विचार व संदेश समाजाला जीवनाचा सन्मार्ग दाखविणारे असून अनुयायांनी त्यांच्या विचारांचा पाईक होण्याचं आवाहन AMRAVATIच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलंय. सालाबादाप्रमाणे ईद उल मिलादुन्नबीचा पर्व शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी सर्वत्र साजरा करण्यात आलाय. या निमित्ताने आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या चांदणी चौक स्थित जनसंपर्क कार्यालयासमोर जश्न ईद ए मिलादुन्नबीच्या कार्यक्रमातून समस्त अनुयायांना शुभेच्छा देण्यात आल्या. या निमित्ताने शहरातून निघालेल्या शाही जुलूसचे आमदार सौ सुलभाताई खोडके व महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके यांनी स्वागत केलंय. तसेच जश्न ईद ए मिलादुन्नबीच्या कार्यक्रमात अनुयायांसमवेत समरस होऊन ईद ए मिलादचा आनंद द्विगुणित केलाय. तसेच श्री यश खोडके यांनी सुद्धा सर्व अनुयायांशी हस्तांदोलन करून व पुष्पभेट देऊन ईद ए मिलाद निमित्त मुबारकबाद दिली. याप्रसंगी मुस्लिम धर्मगुरू व मौलवी यांचं सुद्धा स्वागत आमदार महोदयांनी आशीर्वचन घेत विश्वकल्याणाची मनोकामना केली आहे. दरम्यान शाही जुलूसमध्ये अनुयायांचे जथ्थेच्या जथ्थे उसळले असता समाजाच्या धार्मिक व सांस्कृतिक सभ्यतेचं दर्शन घडून आलंय. अल्लाह तालाचे प्रेषित पैगंबर मोहम्मद यांनी अमन, शांती व बंधुत्वाचा जो संदेश दिला याचे आम्ही आयुष्यात नेहमीच पालन करू, असा निर्धार यावेळी अनुयायांनी व्यक्त केला. ईद ए मिलादच्या निमित्ताने खुदाची प्रार्थना व इबादत करण्याला घेऊन अनुयायांमध्ये एकच उत्सुकता दिसून आली. यावेळी जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने यश खोडके मित्र परिवाराकडून शाही जुलूसमधील अनुयायांसाठी शीतपाणी व सरबतची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच मिठाईचं सुद्धा यावेळी वाटप करण्यात आलंय. शहराच्या मुस्लिम बहुल भागात मोठ्या जल्लोषात साजरा होणाऱ्या जश्न ईद ए मिलादुन्नबीच्या कार्यक्रमात गाझी जहरोश सर, निदिमुल्ला सर, मुख्तारभाई सौदागर, खालिद सर, अफसर बेग सर, सनाउल्ला खान ठेकेदार, फिरोज शहा, रजा हुसेन, मोईन खान, साजन कुरेशी, सय्यद साबीर, हाजी अख्तर, हाजी रफिकभाई, मोहम्मद फारूक, अब्रार साबीर, हबीब खान ठेकेदार, बबलू अंपायर, अब्दुल रहीम, सादिकभाई रजा, वहीद शहा, सनाउल्ला सर, अब्दुल सत्तार राराणी, मोहम्मद आरिफभाई, अब्दुल जलील, अफसरभाई, वकील दानिश, मोहम्मद जावेद आदींसह बहुसंख्य अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Bureau report, RCN news.